7 चक्र साऊंड हिलिंग सिरीजमध्ये आपला आता शेवटचा पार्ट असणार आहे क्राऊन चक्र, सहस्रार चक्र. अगोदरचे तुम्ही 6 पार्ट जे पाहिले नसतील तर नक्की पहा, कारण तुम्हाला खूप नॉलेज मिळणार आहे. हे जे चक्र असतात त्याचं इनबॅलन्स झालं किंवा काही गडबड असेल तर काय प्रॉब्लेम होतात हे तुम्हाला नक्की या व्हिडिओमधून समजू शकेल. म्हणजे हा घरामध्ये कोणाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ह्या गोष्टी टाळू शकता. तर आज आपण पाहणार आहोत सहस्रार चक्र, याला म्हणतात क्राऊन चक्र. आज आपण आपल्या आध्यात्मिक उन्नतीचं आणि आत्मजागरूकतेचं आणि ब्रह्मज्ञानाचं केंद्र असलेल्या क्राऊन चक्र म्हणजे सहस्रार चक्रावर साऊंड हिलिंग करायचं आहे. आणि हे चक्र उघडं असेल तर आपण ब्रह्मांडाशी जोडलेलं असतो. आपलं आयुष्य शांत आणि आनंददायक आणि प्रकाशमय होतं. तर असंतुलित सहस्रार चक्राचे काय काय त्रास असतात ते आपण पाहणार आहोत. तर शारीरिक लक्षणं काय काय असतात? डोक्याला सतत जडपणा किंवा दबाव असतो, अतिविचार करतो माणूस, मेंदूचा थकवा येतो, निद्रानाश, डोळे व मेंदू यांच्यात ताण येतो आणि विसराळूपणा जास्त वाढतो. आणि भावनिक त्रास काय होतात किंवा आध्यात्मिक लक्षणं काय होतात याच्यामुळे, आणि आयुष्याला अर्थ नसल्यासारखं वाटतं, ब्रह्मांडाशी तुटलेपणाची भावना होते, आत्मा व शरीरात डिस्कनेक्ट होतो, दिशाहीन वाटणं, खालचा अहंकार वाढणे असं होतं याच्यामुळे. भावनिक आणि आध्यात्मिक लक्षणं ही दिसतात याच्यामध्ये. तर संतुलित चक्राचे फायदे काय काय असतात ते तुम्हाला सांगते आता. अंतर्मनाशी व ब्रह्मांडाशी एकत्वाची भावना येते, खोल शांती, समाधान आणि समज येते, आत्मज्ञान आणि आध्यात्मिक प्रगती येते, विचारशक्ती तीव्र होते, जीवनाच्या प्रत्येक घटकाशी जोडलेपणाची भावना येते. आणि याच्यासाठी हिलिंग फ्रिक्वेन्सी कोणती आहे तर 963 हर्ट्स. 963 हर्ट्स म्हणजे ब्रह्मांडाशी जुळून घेण्याची फ्रिक्वेन्सी आहे आणि ही फ्रिक्वेन्सी क्राऊन चक्र जागृत करते. ध्यान करताना दररोज 10 ते 15 मिनिटं तुम्ही ऐकायची आहे. आणि संतुलन करण्यासाठी आपलं क्राऊन चक्र, तर त्याच्यासाठी काय काय उपाय आपण करू शकतो? पांढऱ्या किंवा जांभळ्या रंगाचा जास्तीत जास्त आपल्याला वापर करायचा आहे. कपड्यांमध्ये असू दे किंवा तुमच्या डेकोरमध्ये असू दे, तर पांढऱ्या किंवा जांभळ्या रंगाचा आपल्याला वापर करायचा आहे. 963 हर्ट्स फ्रिक्वेन्सी म्युझिक आपल्याला ऐकायची आहे. आणि मौन साधना, सायलेन्स प्रॅक्टिस करायची आहे, जास्त बडबड करायची नाही आहे, शांत राहायचं आहे, याची पण प्रॅक्टिस करायची तुम्ही. आणि आत्मचिंतन आणि ध्यान करायचं आहे. दिवसभरात थोडा वेळ फक्त आकाशाकडे पाहत शांत बसायचं आहे आपल्याला. आता आपल्याला गायडेड मेडिटेशन करायचं आहे, तर ते कसं करायचं आहे तर डोळे बंद ठेवायचे तुम्हाला आणि डोक्याच्या टोकावर एक तेजस्वी पांढऱ्या किंवा जांभळ्या प्रकाशाचा कमळ फुलत आहे. तो प्रकाश आकाशातून तुमच्या शरीरात उतरतोय आणि हळूहळू सर्व चक्रांमध्ये प्रकाश खाली जातोय. आता तुम्ही ब्रह्मांडाशी एकरूप झाला आहात.
आता डोळे बंद करायचे तुम्हाला आणि इमॅजिन करायचं आहे, मी सांगते ते. डोक्याच्या टोकावर एक तेजस्वी पांढऱ्या किंवा जांभळ्या प्रकाशाचा कमळ फुलत आहे आणि तो प्रकाश आकाशातून तुमच्या शरीरात उतरतोय. हळूहळू सर्व चक्रांमधून प्रकाश खाली जातोय. आता तुम्ही ब्रह्मांडाशी एकरूप झालात. मी काही सकारात्मक वाक्य सांगते, ते तुम्ही मनात म्हणायचे आहेत किंवा मग अफर्मेशन आहेत ते तुम्ही बोलायचे आहेत. आणि ही क्राऊन चक्रासाठी अफर्मेशन आहेत. मी ब्रह्मांडाशी जोडलेले किंवा जोडलेली आहे. मी शांती, प्रकाश आणि ज्ञान आहे. मी माझ्या आत्म्याला समजतो किंवा समजते. माझं अस्तित्व सर्वत्र आहे. तुम्ही आता आत्मज्ञान, शांती आणि आनंदाने भरलेले आहात. हळूच डोळे उघडा आणि आजचा दिवस दिव्य ऊर्जेने जगा. तुम्हाला ही साऊंड हिलिंग सिरीज आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. तुमचं प्रत्येक चक्र संतुलित हो आणि तुमचं जीवन तेजस्वी, प्रेमळ आणि शांत हो. आणि पुन्हा भेटूया नव्या आध्यात्मिक प्रवासात. आपली जी साऊंड हिलिंग सिरीज होती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचं प्रत्येक चक्र संतुलित हो हीच माझी शुभेच्छा. तर पुढच्या वेळेला मी छान असा व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.